मनाठयात तलाठी मंडळ अधिकारी कार्यालयाचे बांधकाम थातुरमातर संबंधित विभागाचे दुर्लक्ष. गाव पातळीवरील विविध प्रकारच्या महसुली कामे करणारी यंत्रणा म्हणून तलाठी सज्जे महत्त्वाची भूमिका बजावतात. महसूल विभागाचा ग्रामीण भागातील भक्कम पाया हे तलाठी कार्यालय आहे. शेतकऱ्याची प्रत्येक गोष्ट तलाठ्यावर अवलंबून आहे. त्यात प्रामुख्याने सातबारा उतारे, आठचे उतारे तसेच इतर विविध दाखल्यासाठी त्यांच्याकडे जावे लागते. तसेच विविध महसुली प्रकरणे, पीक पाणी नोंदी हे त्यांच्यावरच अवलंबून असतात. अशा तलाठ्यासाठी त्यांना स्वतंत्र कार्यालय नाही, त्यामुळे अडचणी येतात. म्हणून शासनाने पुढाकार घेत अशा कार्यालयाचे बांधकाम करण्याचा निर्णय घेतला खरा, पण प्रशासनाच्या अनागोंदी कारभारामुळे मनाठा येथे जिल्हा परिषद शाळेच्या जागेत नव्याने बांधण्यात येणारे तलाठी व मंडळ अधिकारी कार्यालयाचे बांधकाम अतिशय थातुरमातुर पद्धतीने केले जात आहे. यात संबंधित अभियंता व त्यांच्या विभागाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याने गुत्तेदार नियमाला बगल देऊन काम करत असल्याची कुजबूज गावकरी करत आहेत. मनाठा मंडळात येणारे मनाठा, सावरगाव, शिबदरा, जापूर, तरोडा, वरवट, जांभळसावली, करमोडी यांचा समावेश असून जवळपास याकरिता चाळीस लाखाचा निधी शासनाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यातही तालुक्यातील अनेक सज्जाचे काम पूर्णत्वास आले असताना मनाठा येथील कामास मात्र कासव गतीने व थातुरमातुर काम करण्याच्या प्रयत्नात दिसून येत आहे. तेव्हा याकडे संबंधित विभागाने लक्ष द्यावे अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून केली जात आहे.